राजीनामा सादर केलेला आहे भूमिका काय असणार आहे पाहिला असत गेले एक, एक दीड महिन्यापासून लोकसभेच्या निवडणुकीच वार वाहू वा वा लागल्यानंतर या मतदारसंघामध्ये मीडियाच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या तर्कवितर्क काढले जात होते मी सुद्धा एक लोकसभेचा उमेदवार म्हणून मला प्रतिस्पर्धी उमेदवारांनीच मला डिक्लेअर केलं का निलेश लंके लोकसभेचे उमेदवार असेल त्यानंतर मी सुद्धा माझ्या नगर दक्षिण लोकसभा मतदार मतदारसंघामध्ये आपण जनतेचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केला केला होता जनतेचा लोकांची जनभावना काय लोकांचे प्रश्न काय सगळ्या गोष्टी समाजातील वेगवेगळ्या घटकांना भेटण्याचा प्रयत्न केला छोट्या छोट्या गोष्टी त्या ठिकाणी बारकाईने अभ्यास केला आज मतदारसंघातील लोकांशी चर्चा केल्यानंतर लोक के जर आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीला जर सामोरं जायचं असेल तर विधानसभा सदस्याचा त्याग करणं गरजेचं आहे जर तुम्हाला एखाद्या निवडणुकीला जर जर काढून पुढे जायचे तर असं लपालपीचा छिपाडा कशाला खेळायचा शेवट आपल्याला लोकसभा लढवायची ना विधानसभा सदस्याचा राजीनामा दिला पाहिजे ही भावना या माग माझी होती पण राजीनामा देण्याचा माझा जरी निर्णय असला तर माझ्या मतदारसंघातील लोकांनी मला दोन हजार एकोणीस ला शिवाचं रान करून स्वतः उमेदवार असल्याची भावना जाणवतो लोकवर्गणीतून मला आमदार केलं अरे त्या माझ्या माणसाला माझ्या लोकांना विचारणं हे माझ्यासाठी महत्वाचं होतं कारण पारनेर नगर मतदारसंघ माझ्यासाठी कुटुंब होते त्या कुटुंबातील माझ्या लोकांना आज विचारलं त्यांच्या भावना जाणून घेतल्या आणि त्यांना या सगळ्या अडचणी त्यांच्या समोर ठेवल्यानंतर आज मी हा निर्णय घेतलेला आहे की माझ्या विधानसभा सदस्याचा त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे माणूस आहे लढाई कशी होणार हे असं धनशक्ती वगैरे राजकारणात काय चालत नाही क्षमता जनतेचा कौल महत्वाचा असतो हे सर्वसामान्य लोक जर निवडणूक हा होती ना तर निवडणूक ही एकदम चांगल्या पद्धतीने होती आणि त्या निवडणुकीत विजय हमकस शंभर टक्के असतो तुम्ही पाहिला असताना एका बाजूनी कधी कधी सांगितलं तुम्ही प्रस्तावित प्रस्थापित प्रस्थापित अहो या देशासाठी गांधी घराण्या इतका त्याग कोणाचच नाही इंदिरा गांधी गेल्या देशासाठी

दादा महायुतीबरोबर बोलले तेवढेच आम्ही दादांबरोबर शेवट ही भावना सुद्धा महत्वाची मी जाहीर मानणारा माणूस मी स्पष्ट बोलणारा माणूस मी सुद्धा महाविकास आघाडीच्या काळात ज्यावेळेस दादा ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री झाले अर्थमंत्री झाले त्यावेळेस मला माझ्या मतदारसंघातील निधींच्या बाबतीत असो सगळ्या बाबतीत दादांनी ताकद दिली दादांबरोबर ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये दोन गट झाले त्यावेळेस आम्ही दादांचं नेतृत्व मान्य केलं की कारण की आमची भावना होती राज्यासाठी आमच्यासारखे महत्वाची नाही राज्यासाठी आदरणीय दादांचं नेतृत्व महत्वाचं आहे आमच्या आमदारकीचं बरं झालं तरी चाल ना आम्हाला त्याची फिकेर नव्हती पण दादांसारखं राजकारण या राज्यात टिकलं पाहिजे ही आमची भावना होती आम्ही दादांबरोबर गेलो दुसऱ्या बाजूने अरे त्या माणसाने म्हणजे ह्या राज्याला नव्हे देशामध्ये दे महत्वपूर्ण निर्णय आणले अशा माणसाला आपण ह्या वयामध्ये मा या माणसाला हे दुःख दिलं हे कुठेतरी सल होते ना राव मी मग अशी पाहिला देवासारखा माणूस पाहिला असून ते म्हणजे आदरणीय पवार साहेब पाहिले पण पवार साहेबांना ह्या वयात आपण आपण दुःख दिलं त्यांना काय वाटलं मला माहित नाही पण माझं मन एक नेहमीच सांगितलं अरे आपण साहेबांना ह्या वयात आपण दुःख दिलं त्यामुळे मी या साहेबांना ज्या माझ्याकडून काही काल खंडात मी साहेबांवर बोलतो याची ती अजित त्या ठिकाणी अहो राष्ट्रवादीच काय राष्ट्रवादीचे ना मी काय राष्ट्रवादी सोडून का वेगळं पुढे माझ्या सगळे बॅनरवर बघा ना पहिले तुम्ही शपथ सोडून मोठ्या साहेबांचा फोटो जात ना जे आहे ते आहेत ना तुम्ही काय इकडं तिकडे काय दोघं काय दुसरीकडे होतो काय तुम्ही अजून एक म्हटला की शरद पवार साहेबांनी मला चार चार वेळा जिल्ह्याला माहिती ना साहेब तुम्हाला पण माहिती ना आमचे काम आडवा कामाला स्थगिती द्या एक मग काय शासकीय यंत्रणाचा इतका गैरवापर केला साहेब इतका गैरवापर केला मसुली विभागातील पाराम जगताला त्यांनी आम्हाला त्रास द्यावा त्याला त्याला जर एखाद्या आमदारांनी फोन केला तरी त्याला दिसला लवकर काम करीत नव्हता कामांच्या बाबतीत निधींच्या बाबतीत आम्ही इकून तिकडून हाताबाया पडून निधी आणला का निधी लस्त करा या अधिकाऱ्याला सांगा टेंडर नका करू टेंडर झालं तर काम चालू नाही झालं पाहिजे आमच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करा कार्यकर्त्यांची व्यवसाय बंद करा म्हणजे इतका स्वच्छता गैरवापर केला राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका